घरात एका इसमाने हाताची नस कापल्याची माहिती परिसरातील एका इसमाने हेल्पलाईन क्रमांकावर पोलिसांनी दिली असता पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. वृद्ध इसम गंभीर अवस्थेत आढळून आल्याने काहीच क्षणात मृत्यू झाला. राजेंद्र मेटकर असे मृतक वृद्धकाचे नाव आहे. एकसष्ट वर्षीय राजेंद्र मेटकर हे सुंदरलाल चौक सीएनजी पंप येथे अनेक वर्षापासून राहतात. घरात सोमवारी एकटेच असताना बेडवर रक्ताच्या थारोळ्यात दिसून आले. या प्रकरणात फ्रेझरपुरा पोलिसांनी सध्या मार्ग दाखल केला असून तपास कामाला लागले आहे. वृद्ध इसमाच्या मृत्यूबाबत सध्या परिसरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. मात्र पोलिसांच्या तपासानंतरच खरी सत्यता बाहेर येण्याची शक्यता आहे.
नाही, सदर व्यक्ती हे सिनियर सिटीजन आहेत. त्यांचा मृतदेह जो आहे तो घरात मिळून आला. त्यांचं वय जास्त आहे आणि याबाबत अपमृत्यू दाखल करण्यात आलेला असून त्यांची जी मृतदेह आहे तो पुढील तपासणी कामी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी, इरविन हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेला आहे. त्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. प्रथमदर्शनी तो अपमृत्यू आहे.